नमस्कार, आपण पाहत आहात Unique Goa.
आज माझे पाचवे पुस्तक वाचाल तर वाचाल हे प्रकाशित होत आहे आणि त्याचा मला एकदम खूप आनंद होत आहे. वाचनाची संस्कृती कमी झालेली आहे असं आपण म्हणतो, पण तसं नाही आहे. माणसं वाचत असतात. सोशल मीडिया किंवा इंटरनेट यावरून लोकांची वाचन संस्कृती चालूच आहे, पण जे मुद्रित स्वरूपाचं लेखन आहे ते वाचणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मी जी पुस्तकं वाचलेली होती त्या पुस्तकाचे परीक्षण केले आणि माझ्या वाचाल तर वाचाल या पुस्तकामध्ये मी त्या पुस्तकांचे परीक्षण केलेले आहे. तुम्ही नक्की वाचा, तुम्हाला आवडेल. आणि तुम्हाला या पुस्तकात ज्या पुस्तकांचे परीक्षण केलेले आहेत ती पुस्तकं घेऊन तुम्हाला वाचायला खूप आवडतील असा माझा विश्वास आहे. धन्यवाद.
आपलं नाव?
मी कविता आमोणकर.
धन्यवाद.
या पुस्तकाकडे वळवणं आपलं काम आहे. त्यासाठी तुमच्या या पुस्तकासारखी पुस्तकं पाठ्यपुस्तकं म्हणून शिक्षकांना खूप उपयोगी पडतील, संदर्भ पुस्तक म्हणून. तुमचं अभिनंदन करतो, वाढदिवसाच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि वय तुमचं किती वाढेल मला काही माहिती नाही, पुस्तकांच्या अंगानं तुम्ही वाढत राहाल, वाढत राहाल अशी देवी सरस्वतीकडे प्रार्थना करतो आणि मी थांबतो. शेवटी मला आवडणारी एक कविता, अनेकांनी ती ऐकलेली असेल, पुस्तकाचं आणि माझं नातं काय ते सांगतो आणि थांबतो. ते असं आहे की तसं मलाही असतं एक नाव, रेशन कार्डात चुरगळलेलं नाव, मलाही असतो एक पत्ता, पोस्ट हरवलेला एक पत्ता, एक तुझाच असतो अस्पष्ट श्वास, एक तुझाच असतो अस्पष्ट श्वास, ज्यात कधी कधी मला होतो मी जिवंत असल्याचा भास.
बाहेर इतका उकाडा असूनही आपण मंत्रमुग्ध होऊन सरांचे भाष्य ऐकत होता. माझ्या मते अनिल सामंत सर म्हणजे ज्यांच्या जिभेवर माता सरस्वतीचा वास आहे आणि जे थोर शिक्षण तज्ज्ञ म्हणून ज्यांची ख्याती आहे, ज्यांच्या शब्दात जादू आहे, असे आमचे अनिल सामंत सर. आपले खूप खूप बोल.
मी कधी आयुष्यात मुद्दा विसरलेला आहे असं होत नाही, पण एक मुद्दा मला आवर्जून सांगावा लागतो की या वाचन संस्कृतीमध्ये गोव्यामध्ये काही निर्माण झालं, त्याच्यामध्ये आमच्यासारखे तरुण निर्माण झाले. एक कार्यक्रम परवा 11 तारखेला आहे. आता अय्या डॉक्टर अय्या मला दिसले, त्यांच्याकडे बघून मला आठवलं. तेव्हा महाराष्ट्रामधले अभिराम भडकमकरासारखे नाटककार आणि गोव्यातले अतिशय छोटे अशा प्रकारचे पुस्तक वाचल्यामुळे मराठीचा प्रसार करण्यासाठी ज्यांनी हातभार लावला असे एक छोटं व्यक्तिमत्व अनिल सामंत यांना 11 तारखेला युनिव्हर्सिटीमध्ये काही सन्मान त्यांचे केले जाणार आहे. तर मी आपल्याला सांगू इच्छितो, हा जो सन्मान आहे, इथं आमचे पाटील सर आणि इथं सगळे आलेले आहेत, तर हा सन्मान अनिल सामंतांचा नाही. ही जी मडगावमधली मंडळी आहे जी मराठीची सातत्यानं काम करत असतात, तेव्हा माझ्या बायोडेटामध्ये हे झालं हे झालं पण केलं ह्या मंडळीनं. तर माझी आपल्या सगळ्यांना इच्छा आहे की मराठीतली 30-40 मोठी मंडळी त्या ठिकाणी येणार आहे, तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. तर तुम्ही युनिव्हर्सिटीमध्ये सकाळी 10 वाजता जर आलात, आमचं नव्हे पण अभिराम भटकळकर असतील किंवा आणखी जे महत्त्वाचे काही लेखक आणि ज्यांना सन्मान मिळालेले आहेत, तर त्यांची वाणी तुम्हाला ऐकता येईल. तुम्ही सगळ्यांनी यावं आणि हा सन्मान मिळाल्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. आता आपण कविताचं वाढदिवसानिमित्त छोटंसं वाढदिवसाचं छोटंसं असं साजरीकरण करूया. त्याआधी एक सूचना, आपली अनुया शिरोडकर येथे उपस्थित आहे आणि 26 तारखेला तिच्या पुस्तकाचं प्रकाशन विमोचन सोहळा याच सभागृहात होणार आहे. पुस्तकाचं नाव जिद्द असं आहे आणि तिच्या वतीने मी तुम्हा सर्वांना अगत्याचं आमंत्रण देते आणि आपण सर्वांनी संध्याकाळी 3:30ला, संध्याकाळी 3:30ला 26 तारखेला आपण सगळ्यांनी आवर्जून यावे आणि त्या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला उपस्थित राहावे ही विनंती. यानंतर आपण कविताच्या वाढदिवसाचं सादरीकरण करूया. मी विनंती करते वैशालीला.
सखे शन्तनोतु ते सर्वदा मुदं, शन्तनोतु ते सर्वदा मुदं. प्रार्थयामहे भवशतायुषी, प्रार्थयामहे भवशतायुषी. रक्षतु पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय, पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय. जीवनं न भवतु सार्थकं, भवतु सार्थकं, भवतु सार्थकम्.
अजून एक पिशवी आहे तिथे कोपऱ्यात एक. मोठी आहे ना? नाही, हीच. No problem.
सीताराम बापू पाटील नावाचे खूप मोठे नेते आमच्याकडे होऊन गेले, ज्यांनी खूप मूलभूत असं काम महाराष्ट्राच्या जडणघडणीत केलं. तर त्यानिमित्तांचा संघर्ष मिटण्यासाठी त्यांचं आयुष्य उभं केलं. अशा लोकांचा विचार जो लेखकांच्या कलाकृतींमधून येतो, म्हणजे एखादा लेखक जगण्याचे प्रश्न मांडतो माणसांच्या, हे त्याला जे प्रश्न पडतात, म्हणजे जसं महाराजांनी म्हटलंय की कोणी मरो तरी यांच्या आसवांचा खेळ, महात्म्याच्या गाथीखाली पेटविला जाळ, यांच्या करणीने सत्य छिन्न भिन्न झाले, भर पावसात उभे गावं उस झाले, खेड्याकडे चला कोणासाठी कशासाठी, आंधळ्यांच्या हाती जोर काळी बोरं काठी, त्यांच्या पड सावलीत लांडग्यांचा तळ, शुभ्र स्वार्थासाठी केली मानसे गढूळ. हे जे वर्तमान आहे माणसांच्या जगण्यातलं, की माणसं गढूळ झाली, माणसांचे हेतुशून्य व्यवहार सामाजिकता लोकांच्या व्यक्तिमत्वात दिसते, त्याच्यासाठी एकतर लोकांचं जीवन उभं करावं लागतं किंवा एकतर लोकांचं जीवन चित्रित करावं लागतं. आणि म्हणून जी माणसं असं गंभीरपणाने लिहितात अशा माणसांचा आम्ही सन्मान करतो. आम्ही जे गोव्याचे मराठी अध्ययन शाखा आहे गोवा विद्यापीठाची, शणै गोंयबाब साहित्य महाशाळा मराठी अध्ययन शाखा, त्यांच्या संयुक्तपणे आम्ही 11 तारखेला विद्यापीठामध्ये रसायनशास्त्र विभागाच्या सभागृहामध्ये कार्यक्रम सकाळी 10 वाजता घेत आहोत. या कार्यक्रमाला गोव्यातल्या लेखकांनी यावं अशी आमची मनापासूनची इच्छा आहे. म्हणून गेले 2-4 दिवस आम्ही गोव्यामध्ये फिरत आहोत, ह्याला भेट त्याला भेट. तुम्ही म्हणाल तुम्हाला काही उद्योग वगैरे आहे का नाही, पण राष्ट्रीय पातळीवर जेव्हा तुम्ही सन्मान देता तेव्हा त्या माणसांना तुम्ही अन्य राज्यात सुद्धा गेलं पाहिजे त्यासाठी. म्हणून आम्ही रमेश वरखेडेंना जीवन गौरव सन्मान दिला, ते नाशिकचे आहेत, ज्यांनी महाराष्ट्राचा 200 वर्षाचा सांस्कृतिक इतिहास एका माणसाने 3500 पानांचा लिहिला. आम्ही अनिल सामंतांना सन्मानित करत आहोत की या माणसाने भाषेचा प्रसार करण्याचं खूप महत्त्वाचं काम गोव्यामध्ये केलं. आम्ही मीनाक्षी पाटील नावाच्या कवयित्री आहेत मुंबईच्या, त्यांचा सन्मान करत आहोत. अभिराम भडकमकरांसारखे प्रायोगिक रंगभूमीवरचे नाटककार, त्यांचा सन्मान आम्ही करत आहोत. आमचे रोंगटे, तुकाराम रोंगटे नावाचे आदिवासी साहित्याचे अभ्यासक आहेत, त्यांचा सन्मान करत आहोत. आणि प्रकाश जडे नावाचे सांस्कृतिक चळवळीतले महाराष्ट्रातले एक मोठं नाव आहे, त्यांचा सन्मान करत आहोत. या कार्यक्रमाला आपण यावं. या कार्यक्रमासाठी गोवा राज्याचे मुख्यमंत्री कार्यक्रमाला आहेत, कुलगुरू आहेत मेनन साहेब, वागळे मॅडम आहेत अधिष्ठाता, बापट सर आहेत, अनिल सामंत सर आहेत.
आणखी सदानंद मोरे, संत तुकारामांचे वंशज आणि प्रसिद्ध विचारवंत, ते कार्यक्रमाला येत आहेत. आपण सगळ्यांनी यावं अशी मी आपल्याला विनंती करतो. कार्यक्रमानंतर लेखकांशी गोवा विद्यापीठातले विद्यार्थी संवाद साधणार आहेत. हेमंत आय्या यांना बरोबर घेऊन हे काम आम्ही करत आहोत. आणि कार्यक्रमानंतर जेवण आहे. आता जेवण हा काय फार महत्त्वाचा भाग नाही, पण त्यानिमित्तानं आणखी आपल्या ओळखी होतील. म्हणजे गोव्यात आल्यापासून मला तर इतक्या लोकांना मी भेटलो की गोव्यात आता काहीतरी एखादी बिल्डिंग नाही पण छोटंसं घर खरेदी करावं अशी भावना माझ्या मनामध्ये निर्माण झाली. आणि त्यानिमित्तानं आपल्यात जो संवाद होईल आणि आपल्यात जे नातं निर्माण होईल त्यानिमित्तानं तुम्ही आमच्या सांगलीमध्ये याल, आम्ही तुमच्या गोव्यामध्ये येऊ. शेवटी आपल्या जगण्याला अर्थ आपण देतो.
वेळात वेळ काढून उपस्थित राहिले आणि त्यांनी आपल्या ओघवत्या अशा भाषणातून आम्हाला बोधामृत दिले. तसेच आपण या प्रसंगी खास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. अनिल सामंत सर, आपले खूप खूप आभार. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माननीय मनस्विनी ताई प्रभुणे नायक यांनीही खास पणजीहून आपली खास उपस्थिती लावली. आपल्या लेखन विश्वात त्याही फार व्यस्त असतात, तरीही आमच्या विनंतीस मान देऊन आल्या व आम्हाला मार्गदर्शन केले. त्यांचेही मी खूप मनापासून आभार मानते. आपल्या काव्यमैफलच्या संस्थापिका कविता मॅडम बोरकर याही खास प्रसंगी आवर्जून उपस्थित राहिल्या. त्यामुळे कार्यक्रमाची शोभा द्विगुणी झाली आहे आणि आनंदी आनंदगडे असे वातावरण झाले आहे.